हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर सर्व अंबाबाईच्या भक्तांना घटस्थापनेच्या तिसऱ्या माळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर घटस्थापनेच्या तिसऱ्या माळीच्या प्रसन्न वातावरणामध्ये आणि प्रसन्न दिवसाची आपली सुरुवात झालेली आहे, एका छान अशा दिवसाची. तर इथं सकाळ सकाळ पूजा झालेली आहे. आजचा रंग होता ग्रे, म्हणजे राखाडी रंग. तर राखाडी रंगाचे वस्त्र इथं कळसाला देवीला घालून घेतलेले आहेत. तर काही ताई म्हटलं की कळस हलवत वगैरे नाही, तर कळस वगैरे आम्ही नाही हलवत. आल्हाद मंगळसूत्र उचलून फक्त त्याला एक नॉड आहे बॅक साईडनी, ती तेवढीच घालतो. कसं नऊ दिवस नऊ रंग घालणं खूप हे असतं, आपण स्वतः पण घालतो तर मग देवीला पण घातलं पाहिजे असं आमचं हे आहे. तर मागच्या वर्षीसुद्धा आम्ही नऊ रंगाचे नऊ वस्त्र आणले होते आणि ह्या वर्षीसुद्धा म्हणजे गेल्या वर्षापासूनच आम्ही नऊ रंगाचे नऊ वस्त्र देवीसाठी आणू लागलो. म्हणजे हे काही कुठं पाहिलं नाही किंवा कुणी सांगितलं वगैरे नाही, पण असं वाटलं आपण स्वतः नऊ रंगाचे नऊ साडे नऊ दिवस घालतो म्हणून मग अंबाबाईसाठी सुद्धा नऊ रंगाचे नऊ वस्त्र आणलेच पाहिजे. ते एक आल्हाद आम्ही फक्त बॅक साईडने नॉड आहे तिथून बांधतो, हलवत वगैरे नाही कळस. मंगळसूत्र जे घातलेलं आहे ते मोठं आहे खूप, तर त्याला एक म्हणजे मी वरती उचलते आणि स्वाती फक्त वस्त्र घालते. तर सकाळ सकाळ छान अशी पूजा वगैरे झाली. त्यानंतर आज छोले बनवायला घेतलेले आहेत. तर छान असा तेलामध्ये जिऱ्याची फोडणी दिली, कांदा छान परतून घेतला आणि यामध्ये थोडंसं पाणी टाकून आलं लसणाची पेस्ट केली होती ती टाकली. तर आता छोले बनवायच्या खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धती आहे. पिंडी छोले, गुजराती छोले, पंजाबी छोले, असं भरपूर वेगळ्या वेगळ्या प्रकारे छोले बनवले जातात. पण आता ही पद्धत पहा तुम्ही, सिंपल एकदम झटकीपट पद्धतीने मी बनवत असते, पण छान होतात. कांदा, अद्रक, लसूण पेस्ट आणि जिरे टाकून अगोदर जसं की कांद्याला लाल रंग येईपर्यंत परतून घेतला होता, लाल म्हणजे पूर्ण ब्राऊनच केलता. त्यानंतर इथं चार मोठ्या साईजचे टोमॅटो मी घेतले, टोमॅटो कट करून त्याची बारीक प्युरी बनवली. त्यानंतर इथं सिंपल लाल तिखट टाकलेलं आहे आणि हळद टाकलेली आहे. तर आता लाल तिखट हे घरचंच आहे, कुणाला जर जास्त कलरफुल बनवायचं असेल ना तर छोले उकडताना काय करायचं, एक छोटासा कॉटनचा कपडा घ्यायचा आणि त्याच्यात एक चमचाभर चहापत्ती बांधायची, म्हणजे चहा पण पत्तीची पोटली किंवा मग छोटं गाठोडं बांधायचं आणि छोले उकडताना ते कुकरमध्ये टाकून द्यायचं. चहापत्तीच्या रंगाने त्या छोल्याला एकदम लालसर रंग येतो. म्हणजे कुणाकुणाला एकदम लाल हॉटेल स्टाईल आवडतात, पण मी लाल तिखट कलरवालं नको असतं. तर हे पहा, असे उकडतानाच तुम्ही जर चहापत्ती टाकली नाही का रुमालामध्ये बांधून छोट्याशा कपड्यामध्ये, तरी पण एकदम छान असा रंग येतो. आता मी काही इथं टाकलेली वगैरे नाहीये, कारण हे लाल तिखट ऑलरेडी याला रंग आहे, पण एकदम कोणाला हॉटेल स्टाईलच एकदम ब्राऊन कलरचे पाहिजे असेल तर ती एक छान ट्रिक आहे चहापत्ती बांधायची. एकदम छोटासा चौकोन तयार करायचा पाच पाच इंचचा आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर पत्ती बांधून ती छोल्यामध्ये उकडायला टाकायची. नंतर छोले एकदा उकडून झाले, चना म्हणतात त्याला, काबुली चना सुद्धा म्हणतात, ती चहापत्तीच्या पाण्याने त्याला इतका छान रंग येतो आणि ती चहापत्ती काढून फेकून द्यायची.
तर चला सगळं काम आवरलंय, चांगले बारा साडेबारा झालेत आणि उन्हाचा तडाखा झालाय, पण आम्ही चाललोय फेरफटका मारायला रानात. तर रानात चाललोय आता भाजी आणायला. आणि आज ना सकाळ सकाळ सगळ्या कुंड्या तिकडं होत्या, तिकडं ठेवलेल्या, तर सगळ्या इकडं आणून ठेवल्यात. म्हणले इथं असलं की थोडी आता हे होईल, कारण आता पावसाळा संपतच आलेला आहे, त्याच्यामुळे इथून पुढं पाणी घालावंच लागणार आहे कुंड्यांना. आणि त्याला जसं की पावसावर डिपेंड राहिलो होतो आम्ही, आता पाणीच घालीत नव्हतो कुंड्यांना, कारण मग पावसामुळं पा पाणी आपोआपच पडत होतं, त्याच्यामुळे गरजच ला पडत नव्हती कवा. इकडं चंदन कस्तुरी मस्त आपले फिरू राहिलेत आणि आम्ही घेऊन येतोय आता भाजी. आणि इकडं शेंगा आमच्या वाळू राहिल्यात भुईमुगाच्या. बघा आता किती दोन पायल्या भुईमुग पेरला आणि निघलाय मात्र सात किलो. बघा या शेंगा एवढ्या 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 मोठ्या शेतातल्या भुईमुगाच्या एवढ्या एवढ्या शेंगा निघल्या, पण आता त्याला विलाज नाही काही. तर आलोय रानात डोंगराच्या पायथ्याशी सीधं शेत आहे. आता तिकडं लांब जायचं एकदम आम्हाला खाली भाजी आणायला. पण त्याच्या अगोदर बघा आमच्या इकडं असं शेतात म्हणजे हे असले ना काय म्हणजे ज्यांच्याकडे जास्त गाया म्हशी येतं ते अशा प्रकारचे उकांडे करतात, असा खोल खड्डा कांदून. आता हे चांगले ते तीन चार महिन्यामध्ये हा खड्डा आरामशीर भरून जातो. ज्यांच्याकडे जास्त गुरांचं प्रमाण जास्त आहे गाया म्हशींचं त्यांचा लवकर भरतो. मग हे हेच खत होतं शेताला आणि हेच खत टाकलं जातं, मग मस्त विकत आणायची जरूरत पडत नाही. नाहीतर मग आता आहे ना सध्या शेण खताला आणि त्याला खूप भाव आहे, एक एक ट्रॅक्टर खूप सात सात आठ आठ हजार म्हणजे रेट आहेत त्याचे. पण शेतकऱ्यांचं घर गाया म्हशी जर असल्या तर घरचंच हे होतं खत, नाही का ताई?
हम्म
चला आता मध्ये शिराळ पडलंय, ऊन गेलंय आणि परत येईन ऊन. बघा आता सध्या चारा किती भारी आहे सगळीकडं.
हा गायांना चारा लय छान आहे आता सगळी, टेन्शन नाही.
तेच ना, थोडे दिवस आपल्या जानकी ताईची मज्जा आहे, मग नंतर मग हे करावं लागणार आहे.
उन्हाळा लागला की मग सगळ्याच गुरांचा प्रॉब्लेम येतो मग खायचा.
हम्म सगळ्यांच्या तब्येती खराब होतात मग, <laughs> नाहीतर मग असे सगळे गाया म्हशी सगळ्या गुटगुटीत होतात, अशा मस्त नजर काढण्याजोग्या.
गुतले काटे.
इकडं याचं कांद्याचं शेड आहे, कांद्याची साठवण करायची. ज्यावेळेस भाव येईन का हा मग त्यावेळेस माल बाहेर काढते.
कांद्याला भाव होता आता. हा आता कांद्याला भाव होता त्याच्यामुळे काढला बाहेर नेला.
हम्म मध्यंतरी होता थोडासा.
अगं आता पण चालू आहे कांद्याला भाव आहे सध्या चाळीस पंचेचाळीस जागेवर आहे मार्केटला.
हम्म हा ना,
मनीष ताई नव्हत्या म्हणत का?
हा त्याच्यामुळेच. आभाळ बघ ना किती छान झालंय, किती मस्त दिसतंय, आहे का नाही?
हम्म
एकदम कलरफुल दिसतंय असं ढग. तर असं तरी आपण शक्यतो वरती बघत नाही आभाळाकडं की कसं झालंय काय झालंय, पण व्हिडिओ घ्यायला लागला ना व्हिडिओ मध्ये लगेच कलरफुल दिसलं की खूप छान वाटतं बघायला. हे आभाळ सगळं निळं निळं दिसतंय, त्याच्यामध्ये ते व्हाईट व्हाईट ढग एकदम.
हे फुलपाखरं बघ ना छोटे छोटे
हा लय फिरू राहिलेत.
छोटे छोटे आहेत एकदम.
हम्म कुठे गेलं ग ती? तर गवार बघा, गवार आता दोन तीन वेळेस तोड्या केल्यात सुनीता ताईंनी, सुनीता ताईंच्या गवार आहेत या. तर आता चांगल्या निब्बार झाल्यात बघा. टाइम टू टाइम जर पटकन जर कोवळ्या म्हणजे मध्यंतरी अशा असल्या तोडल्या तर फायदा होतो, नाही तर अशा निबार झाल्यावर काहीच उपयोग होत नाही त्या शेंगांचा, त्याला कोणी घेत नाही काहीच नाही. दोन तीन दोन अडीच महिने तीन महिने चांगली गवार चालती, मग नंतर नाही एवढं चालत, चुकून जाते झाड. तर आता यांची आहे पण तोडायला टाइम नाही, सगळ्या गवारी निब निबारून गेल्यात बा. हे काय लय निबारल्यात शेंगा, काय काय हाय कावळ्या, पण अशातच तोडल्या कवळ्या कवळ्या तर मग उपयोग नाही, तर काही उपयोग नाही. कच्चा रस्ता आहे पहा, कडाकडा दगड बघा कसे रचले ते एकदम शेजवार. आता एवढी मेहनत कोण करायला म्हणजे हेच नाही, काय माहिती.
याला काय म्हणतात ग? पवळ, पवळ म्हणतात ना याला?
पण याला तर वर्ष कितीतरी वर्ष झाले असते की हे दगड असे रचून ठेवलेत पा, पण आता एवढं मेहनत करायला कोणी तयारच नाही.
हम्म,
हे यांनी वावरातले मोठाले मोठाले दगडाचं वा रचलेत सगळे.
पवळच म्हणतात त्याला. तोडी.
हे बोराचं झाड आहे, पक्ष्यांचे घर ते बघ ना किती छान येतं, मस्त आहे.
अगं लय उद्या कांदे लावायचे होय ग?
एक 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 काडी कशी कशी आणली असन कुडून कुडून आणि घर तयार केलं असन, किती मेहनत करतेत बघ पक्षी.
उद्या लसूण लावायचा काय?
हा ना, लावाच लागणार आहे.
उद्या लसूण लावायचा.
म्हणतात नवरात्रामध्ये लसूण लावलेला लय छान येतो, म्हणजे चांगला येतो. तर बघू आता, आमचं तर काय इथं दोन्ही पण शेतांमध्ये काय लावायला एवढं जमणार नाही, इकडंच लावू. नाहीतर मग आमची दो म्हणजे आमची ताई म्हणलेली आहे की माझ्या इथं लावा तुम्ही दोन तीन वाफे, लावायला या, काढायला या, खुरपायला या. आणि बघू आता तिला फोन करतो संध्याकाळी काय म्हणती. कारण काय होतं ना, लसूण आहे ना वर्षभर लय लागतो. आता मागच्या वेळेस ना दोन एक वाफा लावला होता इथं, हा ना ताई, दोन होते का एक होता ग? हा एकच होता. तर तो काय आम्हाला तीन चार महिने पण नाही पुरला. आणि मग तेवढ्याने काय होतंय, आणि घरचा लसूण किती असला जर ऐकत नाही, तसं बाहेरचं विकत आणलं ना ते लगेच संपतं, पर घरचं लवकर संपत नाही. काय असन तर असो. बघा कांदे लावलेत सगळे, तर चांगले रोपलेत, हे आत्ताच लावलेले आहेत, एका सात आठ दिवसच झालेत लावलेले आहे ना ग, सात सात आठ दिवसच झालेत ना ग. हा त्या म्हणत होत्या ना त्या दिवशी आम्ही पाण्यात कांदे लावले, कांद्यात का कांदे लावले. खूप मुश्किल आहे बाबा, बाकीचं खुरपणी टुरपणी बाकीचं म्हणजे ते तर आहेच कष्टाचं काम, पण वाकून पाण्यात दिवसभर वाकून कांदे लावायचे म्हणल्यावर वाहत्या पाण्यात मुश्किल आहे, किती दमत असन. अरे पा कोथिंबीर किती छान कोवळी लुसलुशीत आली बा, इकडं कोथिंबीर टाकली, पण याच्यात पण काँग्रेस आणि गवत किती मरणाचं, ती येतच किती काय करा. काँग्रेस आणि गवताला विलाजच नाहीये, फवारण्या टवारण्या किती मारा काही उपयोग नाही, पण किती मस्त दिसती कोवळी लुसलुशीत बघा. इतक्या लांब कशाला आले, कसं काय आल्या तुम्ही? चालत आलो बाई.
हा ते काय आलो ना मग. बाई उन्हाने सगळी भाजी जळाली नाही, किती कडक ऊन आहे. तेच तर जसं की एक चार पाच दिवस झाले उन्हाळ्यासारखं ऊन लागलंय, म्हणजे लागत आहे आणि त्या उन्हामुळे सगळी भाजी बघा कशी जळायला लागली. आणि त्याच्यामुळेच मग घाई केली उपटायला. तसं फुलं पण यायलाच लागले होते भाजीला आहे ना, उपटायला आलीच होती.
उपटायला आलती पण जळाली ना गं सगळी.
हा ना, एवढीच आहे ना.
पल्लूबाईचं तर पाय पसरून काम चाललंय. पल्लूबाई
काय करता हो? जुडे बांधू राहिल्या काय? दोन चिखल असेल ना. तर हे पहा तिकडून भाजी उपटली आणि इथं पूर्ण पाण्याने धुतली, कारण थोडा थोडा चिखल होता. सगळ्या भाज्या फ्रेश केल्या त्यांचे सगळे मुळं आणि गार गाऱ्याला ठेवली इथं गारव्याला, कारण सुकू नये म्हणून, कारण वरून ऊन लई आहे आणि इकडे लगेच विहीर आहे. आणि विहिरीच्याच कडाला बघा काठातून म्हणजे झाडाचं खोड उगून आलेलं आहे. किती वर्षानुवर्षाचं पिंपळाचं झाड आहे, खूप मोठं आहे. आणि सावली तरी इथं हा हा एवढा लांबून चालत आलो, घाम फुटला, पण इथं आल्याच्या नंतर थंड वाटायला लागलं पाहा लगेच. तर पाणी बघा विहिरीला किती आहे. विहिरीचं जुनं बांधकाम आहे एकदम, आणि एवढ्या याच्यामध्ये पक्ष्यांनी सुद्धा घर केलेलं आहे. आता पाऊस चांगला झाला आहे त्याच्यामुळं पाणी चांगलं आहे विहिरीला. सग बरेच सगळेजण शेताला या विहिरीचंच पाणी आहे. आणि ती खोड बघा विहिरीतून कसं आलंय बाहेर पूर्ण काठातून वरपर्यंत एकदम जाड खोड आहे. तर भाजी बघा किती मस्त हिरवीगार, किती असं वाटतंय लगेच भाजी करून खावा. खरंच आहे ते म्हणतात रानात आलं ना मन अगदी फ्रेश होऊन जातं, असं सगळं माणूस विसरून जातं एकदम हे हिरवं सगळं पाहून, ह्या भाज्या पाणी सगळं पाहून. आणि इकडे लगेच शेती शेजारी तूर आहे, तुरीची झाडं आहे, तर दाखवते तुम्हाला कशी असती तूर. या इकडं पाण्यात ठेवल्यात त्यांनी. ताज्या ताज्या भाज्या खाण्याची ना मजाच वेगळी असती एक प्रकारची. त्याच्यामुळंच हे दरवेळेस फौजी सुट्टी आले ना की दरवेळेस किचन गार्डनचा प्लॅन करीत असते आणि मग ही सगळ्या प्रकारच्या बिया आणायच्या आणि त्या गार्डनमध्ये लावून द्यायच्या. आणि मग ते गेले की म्हणावं अशी त्या गार्डनची मशागत होत नाही, मग ते सगळं खराब होऊन जातं. त्याच्यामुळे त्यांची मेहनत सगळी वाया जाती यावेळेस. त्याच्यामुळं म्हणलं अजिबात काही करू नका, कारण उन्हाळ्यामध्ये काय होतं असं मेथीची भाजी वगैरे टाकली ना की लगेच जळून जाते. मग त्याच्यामुळे ह्यावेळेस किचन गार्डन करूच नका म्हणलं त्यांना, कारण असं म्हणजे फायदाच होत नाही काही त्याचा. आणि त्यातली त्यात आपली चंदन कस्तुरी तर आहेच खाऊन घ्यायला सगळं, त्याच्यामुळं केलंच नाही त्यांनी. आणि जसं खालच्या घरी प्लॅन केला त्यांनी वाफे पण ओढले होते, ना नांगरल्याच्या नंतर सगळं झालं होतं. पण दाजी म्हणले नको तू मेहनत करू उगाचच, सगळं व्यर्थ जातं, तू गेल्याच्या नंतर लक्ष द्यायला एवढं होत नाही, ह्या दोघी तरी काय काय करतील. त्याच्यामुळं मग तो अजिबात म्हणले ह्या वेळेस डोकं लावू नको, कारण जे पण वाफे केले होते ते सगळे मोडून टाकले त्यांनी, मग ठेवलेच नाही आणि मग परत केलंच नाही किचन गार्डन. म्हणले राहू द्या असू द्या काय नाही, आता रान आहे म्हणल्यावर कुठून ना कुठून सारखं ज्या ज्या कोणाच्या पण शेतात काही ना काही निघलं ना की सगळे पार्सल करीत असते ती एकमेकांना, त्याच्यामुळे एवढं काय नाही. आणि हे पहा हे तुरीचं रान आहे सगळं. तर आजूक आता तुरी येते आणि त्याला बरं का अजून थोड्या वेळा दिवसांनी, पण असं असतं तुरीचं झाड बघा. तर आम्ही सुद्धा म्हणजे घर बांधायच्या अगोदर, जेव्हा घर बांधलं नव्हतं ना त्याच्या अगोदर आमचं जास्त तूर वगैरे आम्ही अशी पेरत होतो, म्हणजे भरपूर तूर निघायची वर्षभर. तूर म्हणजे तुरीची भाजीला भाजीला तूर होऊन पुन्हा डाळ सुद्धा आम्ही घरीच करत होतो, कारण आमच्याकडं जात आहे घरच्या घरी. तर आता ह्या वर्षी ह्या वर्षी सुद्धा उन्हाळ्यामध्ये आता उ इथंच कुणाकडं तरी ज्या ज्यांनी काय म्हणतात हरभरे पेरले त्यांच्याकडं दोन दोन तीन तीन चार चार पायल्या अशा हरभरे विकत घ्यायचे त्यांच्याकडून आणि घरीच डाळ करायची जात्यावरती. त्याच्यानंतर ज्यांनी तूर पेरली, मठ हुलगे असं सगळं ज्यांची ज्यांनी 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 पेरले त्यांच्याकडून विकत घ्यायचं आणि मग त्याच्या डाळी वगैरे करायच्या. तर आता डाळ फक्त मुगाची आणि ह्याचीच घरी करतो आम्ही, कारण जाता असलं ना मग चांगला फायदा होतो. आणि घरची डाळ आहे ना ही टेस्टी टेस्टीसुद्धा लागते, कारण की काय म्हणते तुरीच्या आणि आपल्या मुगाचे जे छिलके असतात ना सालटे, त्याच्यामध्ये खरंच व्हिटॅमिन प्रोटीन जे पण काही असतं ते त्याच्यामध्ये असतं. आणि विकतची डाळ कशी असते ती पॉलिश केलेली राहते, त्याच्यामुळं म्हणावं असं आपल्याला म्हणजे घरच्या डाळीची टेस्ट ते भारीच लागते एकदम. त्याच्यामुळे आम्ही शक्यतो घरची डाळच करतो, पण ह्या वर्षी लवकरच संपलेली आहे त्याच्यामुळं राहिली नाही आता, कारण आपण आता ह्या वर्षी आम्ही चांगली करणार आहे, बरीच लई करणार आहे. तर याला तुरी तुरीच्या शेंगा आल्या ना मग परत तुम्हाला दाखवीन मी की कशा पद्धतीच्या तुरी येतात म्हणून. तर चला मी म्हणलं आम्ही आलो होतो जसं फेरफटका मारायला शेतात, जसं मला तर मला आणि ताईला शेतात आलं ना इतकं इतकं खुश होतो ना आम्ही, म्हणजे सगळं काही विसरून जातं एकदम, मन असं एकदम प्रसन्न होऊन जातं. त्याच्यामुळे म्हणलं आज चला बरं सगळं काम ठेवा आणि म्हणलं जाऊन येऊ एक चक्कर मारून येऊ, आणि म्हणून इकडं आलो. आता ते तिकडं उपटून राहिलेत भाजी, मी इकडे तुम्हाला दाखवायसाठी आले होते. भाजी बांधायला कापून ठेवल्या ना, कशाने विळीनी कापल्या काय चाकूनी सारख्या बरोबर कापल्यात ना, नाही तर कुणी कुणी जुन्या साड्यांचे हे फाडून पण पटापटा पटापटा बांधत.
हा, चाकूनी कापून. आता नाही तसं जमत मार्केटला, आता घेत नाहीत तशा भाज्या.
हा का, अरे वा.
केतकाडाची नाही आणि पटकुऱ्याची बी नाही, सुतुळीच लागती.
हा सुटत नाही ना मग अहो.
हम्म.
सुटत नाही त्या गिरायक काय करतो, गिरायक म्हणते चिरगुटाने बांधले आणि केतकाडाने बांधले.
हा. भारती तू सावलीला जाऊन बस.
ताई भाजी उपटली ताई, किती भाजी उपटली?
तू भारती, तू भारती स्वाती ते तू जाऊन सावलीला बस स्वाती.
खरंच उपटीन मग तू तुम्ही बघायची तुम्हाला दमा आता.
उपटी ना भारती वहिनी उठा, तुम्ही उठा पटकन.
अहो, दोन्ही हाताने काम चाललंय मावशी ताई.
दोन्ही हाताने.
उठा उठा.
आम्ही बी कोणी जळकी आली ना.
हा जळकीमुळं सकाळी ना चार चार वाफे झाले ना एवढे मग वाफे मोठे आहेत ना साऱ्या.
अगं बाई, आम्हाला आधी आम्ही दहा साडे दहाला आलेलो आहे. मग मी आता आलोय. वाफे त्याच्यात आजीने एक आणला सावता, त्यांनी एक सावता, माझा एक सावता, असं झाला. सावता सावता आणला तेव्हा झाले.
हम्म
चौथा चौथा आणला.
तिकडची तर लईच जळाली आहे का ना,
भाजी किती राहिली? एवढीच आहे ना?
आणि त्यातली जळालेली आहे आता, ते जळालेली चांगली चांगलीच घ्यायची त्याच्यात आता.
एवढीच. इकडं कोथिंबीर आहे, पलीकडं कांदे.
होईन का एक तासाच होईल का आपले
हम्म चला तुमच्या सगळ्यांचा एक फोटो घेते मी मस्त.
दिवा.
<laughs> घे बाय म्हणते.
मी लय भारी डोकं विचारलेलं आहे, काढ फोटो.
डोकं विचारलेलं आहे चांगलं.
हा
मी नाही विचारलं बाई, मी डोकं नाही विचारलं काय, मी नाही विचारलं बाई, डोकं बिकं काय नाही विचारलं.
मग स्टेटस काढलं तेच जमन पण मग
मी नाही विचारलं बाई आता, मी तशीच आलेली.
हा जाऊन दे, मरू दे. ये घालू का?
येण्यामच घालतात त्या, पण टाइमच कुठं सापडतोय यांना.
नाही, उद्या उद्या जाय ना त्यांच्या येणे घालायला.
येता काय घेऊन घालून?
हा
हा
हिची घाला पहिली,
घरी जाईन ना येणे घालायला.
हा
हिची घाला पहिली, ही बारकी जरा
माझी ना. हम्म
तिची घातली ना बाई, घातली.
घातली का?
कुठं आला मोर?
लिंबा खाली.
थांबा थांबा, आवाज येतोय बघा कसा. हा मी जर गेले तर पळून जाईन ती मला बघून.
हा हा तुम्ही
हळू जा बर स्वाती, जा बर इथंच आहे अगो स्वाती, इथं तुरी ती, जा बरं, जा जा जा.
तुरीत आलाय तुरीत. झालं तू बोल ना इथं मोरे.
थांबा, बोलू ना कुणी, थांबा. आवाज येतोय ते, हळूहळू जा, फक्त पायाची चाल, चप्पल काढून जा. चपलान काही नाही होते, राहून दे. बाबळीची काटे आहेत गुस्साने, एखादा तर मोकार सुजायचा पाय माझा.
हा नको ये, चप्पल घाले पायात, चप्पल घाल.
हा चप्पल ठेवा लागन, मला नाही वाटत हाती लागन ते, माहिती.
जात तरी हळूहळू, इथंच जवळ आहे.
नाही ते पळत ते माणूस पण.
एकदम दम्मा दम्मानी चालली बरं का आता. नशिबात असला तर बघायला भेटणार आहे आपल्याला, नाहीतर मग राहिलं. तुरीत दिसतोय बरं का तिकडे लांब, तिथूनच आवाज येतोय. सगळ्या तुरी पेरलेल्या आहेत लोकांनी. आवाज येतोय.
हे झाडावर बसलेलं आहे का काय? खाली तर नाही इथं कुठं. हो हे पा, झाडावर बसलेला होता, उडून गेला मला बघून. तर चला फायनली एवढ्या लांब येऊन मस्त थोडं का ना आपल्याला थोडीशी मोराची झलक भेटली. तर ही असती निसर्गाची लीला पहा. तर मी एकदम दमाने आले, मला वाटलं इकडं खाली ते दिसल आपल्याला, खाली असताना त्याला पळताना ते मस्त व्हिडिओ झाला असता, पण तो उडून गेला पहा, त्याच्यामुळं घेताच नाही आला, पण थोडी झलक भेटली आपल्याला. की मोर पण बघा पक्ष्यांसारखं किती उडतोय. तसा राष्ट्रीय पक्षी हा आहेच तो आपला, आहे नाही असं नाही, पण जसं बाकीचे पक्षी सतत उडतच असते तसं हा बिचारा म्हणजे इथून तिथपर्यंत किती लांबपर्यंत गेलाय पहा ते उडून. पण चला आल्या सरशी एवढ्या लांब आल्या सरशी थोडंफार बघायला भेटला. <laughs> तर ते आवाज देऊ राहिलात मला तिकडं, एवढं लांब गेली म्हणल्या तू. म्हणलं चला आज दिसला व्हिडिओ मध्ये तर तुम्हाला सगळ्यांना सुद्धा बघायला भेटन. आले आले तूर एवढी डोके एवढी तूर झालेली, आता फुलं आले ना लगेच शेंगा येतील त्याला. अय गेलाय ते उडून तिकडं लांब. कुठं? आम तुमच्यापासून गेला? नाही नाही, म्हणजे इकडून उडाला त्यो आणि त्यांच्या तिथून गेला म्हणून राहिला त्या. <laughs> लांब उडाला चांगला. लय मोठाले ढेकळे येत. साध्या चपलांचं काय म्हणते, चांगल्या चपलांचं काहीच खरं नाही या ढेकळांमध्ये. हा पाहिला का? आम्ही पण पाहिला. <laughs> हा हा दिसला आम्हाला पण. हम्म. तर हे पा, यालाच म्हणते काळी माती, निळं पाणी आणि हिरवं शिवार. मस्तच आहे. लगेच उचलून लगेच तिकडे गारा गाऱ्याला नेऊन ठेवायला लागू राहिली आहे ना. हा ना, लय बेकार ऊन आहे. होईल ना. इथं खाली आहे का पाणी?
एक एक क्लिप कशी स्टार्टिंगला टाकायची. भाजी चालली. कोथिंबीरला अजून टाइम असं नाही ना, तरी अजून आठ दिवस, आठ दिवसात येईल ना उपटायला. बारीकच आहे अजून थोडी आहे काय. चला तर चला थोडीफार भाजी उपट उपटली आणि आता निघालो घरी. एवढी भाजी घरी पण घेऊन चाललो ताजी ताजी. आता उद्या सकाळी हा आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर आहे पहा, कवळी लुसलुशीत.
कोथंबीर इकडं होय, कोणाचं तिथं माल असला तर तुडवू राहिला.
तर आता नाही अजून ना त्याला हे करायचंय, नांगरायचंय. हे काय दिसत वासात पडलंय नाही माल आल्यावर कस काय वाफे असतेत लगेच केलेले शेतात.
हा, मग नाही, पण ते दिसतंय पेरल्या का नाही छोटं छोटं, मला वाटलं कुठं.
हम्म तर बघा असं असतंय थोडा म्हणजे उपटले असेल चांगले पंचवीस एक गाड्या कोथ हे आपलं मेथीची भाजी, पण लगेच लाल लाल झालं, घाम घाम झालं. तर मग शेतकऱ्याला किती कष्ट करावं लागत ते बघा. तर मागच्या वेळेस आलो होतो लसणाच्या टायमाला आहे ना ताई, तर गाडी घेऊन आलो होतो इकडं आतपर्यंत आम्ही.
हम्म.
तर जातानी गाडीच पंक्चर झाली, त्याच्यात काटा घुसला, काय झालं की देव जाणे.
आणि गाडीवर पाठीमाग कांद्याची गोणी.
हा कारण इथं मधी ना पा असं खड्डा होता लई, आणि तरी पण रेस घेऊन आम्ही आलो होतो. आणि जातानी पंक्चर जागेवर पंक्चर झाली ती, त्याच्यावर म्हणलो गा कांद्याची गोणी टाकून घ्या न्यावा. कांदे कापायला आलतो बरोबर लसणाच्या टायमाला नाही.
हा, कांद्याची गोणी टाकली ती मध्येच पंक्चर झाली, तिथंच गाडी लावली, घरी पाय पाय गेलो, दुसरी गाडी आणली, ती गोणी पुन्हा त्याच्यावर टाकली आणि मग घरी नेली.
हा
ती पंक्चर झालेली गाडी परत लोटीत नेली.
आणि त्याच्यामुळे म्हणून मग ह्या वेळेस आहे ना गाडीच नाही आणली आम्ही, तिकडंच ठेवली.
लय हाल झाली ते बाई तेव्हा, नाही का असं होतं उन्हात भर.
हा पण असं नाही बरं का, आम्हीच गाडी इकडं आणली होती असं नाही.
सगळे आणते.
ज्यांचे हा ज्यांचे ज्यांचे इकडं शेत आहेत ना तेवढे तेवढे सगळेच गाड्या आणत होते, पण आमचीच पंक्चर झाली ती.
रोड आहे म्हणजे रोड आहे ना, हे साईडने सगळा रोड आहे असं केलेला.
हा ठीक आहे, तिथपर्यंत जायचंय, आलोय थोड्यावर आता. ध्रुवाला म्हणलं चल, ध्रुव म्हणला नको मी नाही येत. तो.
तर चला मैत्रिणींनो, तीन साडेतीन वाजले होते. मुलं पण आर्यन रुद्राची पण एक्झाम होती, घरी आले असतील म्हणलं त्यांना सुद्धा जेवण वगैरे द्यावं लागेल, तर मग लवकरच घरी गेलो. आणि ह्या व्हिडिओद्वारा छान अशी मस्त ग्रीनरी आज तुम्हाला पाहायला तर मिळालीच, पण त्याचबरोबर मोराचं जे लांडूर असतं म्हणजे मोराचं पिल्लू ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळाले. थोडंसं अजून जवळून असतं तर छान व्हिडिओ घेता आला असता, पण तरी पण एक झलक त्याची आपल्याला म्हणजे ओरिजिनल आपण त्याची एक झलक पाहिली. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे अगदी मनपूर्वक आभार मानते.